बीडच्या पालकमंत्रीपदाची संधी मिळाली असती तर अजून आनंद झाला असता, मंत्री पंकजा मुंडे यांनी मुंबईत माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले. प्रत्येक वेळी मला मिळालेली संधी मी अनुभव म्हणून घेत असते. प्रत्येक वेळी आपल्याला सेम मिळेल असे नसते, असे पंकजा मुंडे म्हणाल्या. मी बीडची लेक आहे. मला बीडची संधी करायला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता, असे महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी मुंबईत माध्यमांसमोर बोलताना आज सोमवार दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता व्यक्त केले. या संदर्भात बीडकरांनाही खूप मोठा आनंद झाला असता. आता जे मला मिळालं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी आहे. जालना जिल्ह्यासोबतच बीडची संघटना, लोक, जनता यांच्यासाठी देखील मला बीडकडेही लक्ष द्यावे लागेल. त्यासाठी अजितदादा आम्हाला पूर्ण सहकार्य करतील अशी देखील अपेक्षा मला आहे. तसेच कोण कुणाला काय म्हणाले यावर मी कधीच बोलू शकत नाही. माझ्या भूमिकेवर मी बोलत असते, असे मंत्री पंकजा मुंडे यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले.
पालकमंत्रीपद तुम्हाला किंवा धनंजय भाऊ दोघांना मिळण्याची अपेक्षा होती, मात्र त्या ठिकाणी तुम्हाला जालन्याला देण्यात आलं नाही, धनंजय भाऊंना तो वगळण्यात आलं.
नाही, पहा, याच्यावर मी तर भूमिका आधीच व्यक्त केलेली आहे. मी प्रेसमध्ये ऑलरेडी त्याच्यावर बोललेली आहे आणि आता मला जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. प्रचंड चांगला प्रतिसाद जालन्यातून येत आहे, बरेच लोक उत्साहात आहेत. तर मी प्रत्येक वेळी एखादी मिळालेली संधी जी आहे ती संधी एक माझ्यासाठी अनुभव समजून मी घेत असते. प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही. जसं आता मी पूर्णतः संघटनेचं काम केलं 5 वर्ष, कुठल्याही संविधानिक पदावर नव्हते. आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता. बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा 5 वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्या बद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे. आणि जालन्यामध्ये काम करण्यासाठी बीडमध्ये मला डबल लक्ष द्यावं लागेल. आता बीडचं तर काही पालकमंत्री अजितदादा आहेच आहेत, पण संघटना आणि पक्ष आणि बीडचे कार्यकर्ते, बीडची जनता ही इतके वर्षाच्या सवयीने ती सांभाळत असताना अजितदादा सुद्धा आम्हाला पूर्ण सहकार्य करतील असा विश्वास आहे.
धनंजय मुंडेंचं काल दादांनी एक प्रकारे कौतुक केलं आहे. त्यांनी सगळ्या प्रश्नांना एक प्रकारे उत्तर दिलं असे त्यांनी.
म्हणजे आता ह्याच्यावर मी काय उत्तर द्यायचं? मला काही माझा लॉजिकल प्रश्न नाही वाटत आहे.
पण ज्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप होता.
मला काय माहिती त्या दोघात काय संभाषण झालंय,
धनुभाऊंनी काल एक गौप्यस्फोट केलाय की पहाटेचा शपथविधी म्हणजे कट होता असं ते बोललेले आहे.
याच्यावर तेच उत्तर देऊ शकतील, मी कसं देणार? कोण कोणाला काय म्हणाले याच्यावर मी कधी उत्तर देत नाही. माझ्या माझ्या भूमिकेबद्दल बोलू शकते. धन्यवाद.
सुरेश.